जरी आपण अनेकदा मन आणि हृदयाबद्दल बोलतो की जणू काही ते वेगवेगळे आहे, परंतु प्रत्यक्षात तसे नाही. मन हे हृदयाचे बाह्य आवरण आहे आणि हृदय हे तुमच्या मनाचा आंतरिक गाभा. ते प्रत्यक्षात एकमेकांशी जोडलेले आहे. ध्यान आपल्याला मनाचे इतके नियमन करण्यास मदत करते की त्यामुळे मन आपले चांगला मित्र बनते आणि तुम्ही जे विचार करता ते घडते. संकल्प शक्ती हे सुनियंत्रित मनाचे उप-उत्पादन आहे. सुनियंत्रित मन नेहमी समक्रमित असते. ते नेहमी ध्यानात केंद्रित असते. आपली अवशोषण क्षमता, आपण किती प्रमाणात केंद्रित आणि तीव्र करू शकतो, याला मर्यादा नाही. अवशोषण शून्यात नाही, तर खूप प्रेमाने स्मरण करण्यात असावे. असे स्मरण जिथे हृदय सदैव विरघळते.